तर आज होता आरवचा बड्डे आणि आमच्यासाठी तर खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की हा आरवचा दुसरा बड्डे आहे. आता आरव आमचा दोन वर्षाचा झाला आहे. मी कशी दिसतीये ते तुम्हाला मी दाखवत होते. तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा मी कशी दिसतीये. थोडा अंधारच होता कारण की बाहेर एवढी लाईट नव्हती, पण तरी पण मी थोडा माझा व्हिडिओ आणि फोटो घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा माझं कसं लुक झालं आहे. आणि आता आमचे रिलेटिव्ह यायला सुरुवात झाली होती, थोडे फोटो वगैरे घेतले मी त्यांच्यासोबत आणि हळूहळू सगळे येत होते. तोपर्यंत सगळे लहान मुलांचा वगैरे असा गोंधळ चालला होता. बाहेर पाठीमागं पण असं जेवणाची तयारी केली होती. थांबा मी तुम्हाला थोडा स्टेज दाखवते. तर माझ्या पाठीमागं बघू शकता, तर असं डेकोरेशन केलं होतं आणि खुर्च्या वगैरे ठेवायचं काम सुरू होतं. अजून कोण आलं नव्हतं, पण तोपर्यंत जे काय आले होते आमच्या घरातले त्यांच्यासोबतच आम्ही थोडा वेळ गप्पा वगैरे मारत होतो. लहान मुलं वगैरे सगळीकडे खेळत होते. आता थांबा तुम्हाला मी दाखवते. तर हे असं डेकोरेशन केलं होतं आरवच्या बड्डेसाठी आणि खूप छान केलं होतं. खूप म्हणजे नाही का लगेच आम्ही प्लॅन केला होता की बड्डे करूया म्हणून, त्यामुळे जर पटपट केलं आम्ही. त्याच्यानंतर सगळे येऊसपर्यंत आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलो होतो आणि सगळे पण खूप एन्जॉय करत होते. सगळे आमचे रिलेटिव्ह हळूहळू येत होते. तर सगळे तुम्ही बघू शकता कसे तयार होऊन आलेले आहेत सगळे. आणि आरवलासुद्धा बड्डेमध्ये सायकल गिफ्ट आली होती, तर आरव तर ती सायकलच म्हणजे घेऊन फिरत होता. आणि हे बघू शकता साधं आणि एकदम सिम्पल असं डेकोरेशन आम्ही केलं होतं. आणि हे बघू शकता आरवचा पोस्टर पण खूप छान दिसत होता माझा बाळ आज. आणि खूप छान आणि एकदम छान असं डेकोरेशन केलं होतं. आणि माझी साडी पण आणि माझं जे काही लुक होतं ते पण त्या डेकोरेशनच्या प्रमाणे मॅच झालं होतं. आम्ही तसं काही ठरवून केलं नव्हतं किंवा त्यांनाही सांगितलं नव्हतं. आम्ही एकदम अचानक ठरवलं की बड्डे करायचा आणि त्याप्रमाणे मग आम्ही लगेच बड्डे केला. तर आरव पण खूप खुश होता आणि सगळेच आम्ही खूप खुश होतो. तर हे बघू शकता आरवला सायकल गिफ्ट आली आहे. सगळ्यात पहिलं सायकलच गिफ्ट मिळाली आणि तो तर एकदम खुश होता. त्याला म्हणजे नाही का सायकल वगैरे खूप आवडते. आम्ही त्याला बड्डे झाल्यावर सायकल घेणारच होतो, पण बड्डेमध्येच त्याला सायकल गिफ्ट मिळाली. तर मी एकदम नाही का खूप खुश होते मी पण, कारण की आरवला सायकल पाहिजे होती आणि आम्हाला घ्यायची पण होती. आणि खूप छान वाटलं की आरवसाठी सर्वात पहिलं गिफ्ट सायकलच आली आणि तो पूर्ण बड्डे विसरून सायकलसोबतच खेळत होता. हळूहळू सगळे येत होते. तर तुम्हाला आता मी बाकीचे पण दाखवते. सगळे रिलेटिव्ह आले होते, घरापाशी जे राहतात ते सगळे आले होते, बाकीचे काही राहिले होते ते पण येत होते. तर आरव पण खूप खुश होता आणि माझी मम्मी आणि माझी बहीण पण येणार होती. माझा भाऊ नाही आला कारण की त्याच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं, त्यामुळे तो नाही येऊ शकला.
आणि खऱ्या अर्थाने आपल्या कार्यक्रमामध्ये कुठलेही विघ्न लागू नये त्यासाठी विघ्नहर्त्याला नमन करून आजच्या या शुभ कार्याची आपण सुरुवात करत आहोत. आता जादू म्हणजे काय असतं? केवळ हात चालाकी, पण हात चालाकी कशी असते या ठिकाणी सादर करतोय. एखादा प्रयोग आवडला तर टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, आवाज माझ्यापर्यंत आला पाहिजे. एकदा.
बघा, साथीदार बी किती गमतीदार आहे. त्याला सांगितलं होतं की मोठा फुलाचा गुच्छ घेऊन यायचा आहे, तो म्हटला नाही भेटला, छोटंच फुल आणलेलं आहे. आता मला सगळ्यांनी सांगायचं आहे, या छोट्याशा गुलाबाच्या फुलाने आपल्या सगळ्यांचं स्वागत होणार आहे का? कारण फुल एकच आहे, बरोबर? सगळ्यांचं स्वागत होणार आहे का? नाही होणार, बरोबर? त्यासाठी करायचं काय? आता जो मी प्रयोग सादर करतोय, या प्रयोगामुळे मला पुण्यामध्ये बालगंधर्व युवा जादूगर ईश्वर पुरस्कार माझ्या वयाच्या बावीस वर्षी मला भेटला होता. तो प्रयोग या ठिकाणी आज साजरा करतोय. प्रयोग असा आहे, माझ्या हातामध्ये एक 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 येणार आहे. सगळ्यांना पाहिजे एक एक गुलाबाचं फुल, पण यासाठी करायचं काय? ज्यावेळेस मी एक म्हणेल सगळ्यांनी हा हात असा करायचा, ज्यावेळेस मी दोन म्हणेल दुसरा हात असा कसं थांबायचं. सगळ्यात प्रथम हा सगळ्यांना दिसतोय का? तुमचा आवाज जरा मोठा आहे, सगळ्यांना दिसतोय का? हो, ओके. माझ्याकडे एक छोटासा, माझ्या स्टेजवरती एक छोटा पाहुणा आलेला आहे, त्या पाहुण्यांचं स्वागत या स्टेजवर. बाळा, तुझं नाव काय?
शियान. शियान.
शियान, बरोबर ना? बरोबर आहे का?
शियान.
इकडे समोर बघायचं. Very good, good name, nice name. Shiyan हे तुझं नाव आहे ना? शियान ना? का माझं चुकतंय काय? बरोबर आहे का?
श्रियन. श्रियन नाव आहे ना तुझं? ओके, श्रियन नाव आहे याचं. मी शियान शियान काय म्हणायला लागला तो, मी बी टेन्शन मध्ये. ओके बेटा, तुझं नाव काय परत एकदा सांग. ओके, हा. आणि किती वर्षापासून आहे? अच्छा, तीन वर्षापासून आहे. ओके, चालेल, काय हरकत नाही.
मग बोलण्याच्या त्याचे भांडणं होतात ना.
मला सांग, तीन वर्षाआधी तुला काय म्हणायचे?
तीन नाही, पाच चार साडेचार वर्षाचा.
तीन वर्ष आधी याला लाडू म्हणायचे, बरोबर? तुला प्रेमाने लाडू म्हणायचे ना? प्रेमाने लाडू किती वर्ष म्हणायचे? तीन वर्षापासून प्रेमाने लाडू म्हणायचे, बरोबर? बरोबर ना? ओके, टोटल झाले सहा वर्ष. आणि तुझं वय काय? तुझं वय काय?
हे त्रिदाला जायचं.
शिरी शिरी. कुठलं वय आहे तुझं?
हम्म.
आता मला दोन्हींनी उत्तर द्यायचंय, बरोबर? आज वाढदिवस कोणाचा आहे?
ते बघ तुझं काय चालू आहे, बर्थडे.
आरवचा वाढदिवस आहे. आणि आज आरवचा कितवा वाढदिवस आहे? दुसरा वाढदिवस आहे, बरोबर आहे. बहिणी म्हणल्यानंतर सगळ्यांना माहिती असतं, बरोबर? बरोबर आहे का नाही? पण आता काय करायचंय, या स्टेजवर आलेल्या मुली पुढं इन फ्युचरमध्ये जाऊन कधी डॉक्टर बनेल, इंजिनियर बनेल, काही सांगू शकत नाही. पण आपल्या घरातल्या मुलींना स्टेजवरती पाठवणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्या मुलींमध्ये स्टेज डेअरिंग वाढते. या ठिकाणी आरोपण आलेला आहे, बर्थडे बॉय पण. ओके, आता काय करायचंय, एक गाणं लागणार आहे छानपैकी. ओके, ह्या ग्रुपने आणि ह्या ग्रुपने माझ्याकडे दोन्ही लक्ष द्यायचं, बरोबर? काल रात्री माझा कार्यक्रम होता सातारा साईडला, तिथून मी खास मिठाई आणलेली. ओके, ती मिठाई मी तुम्हाला खायला देणार आहे. माझ्यासोबत मिठाई पण खायची, डान्स पण करायचा आणि मस्ती पण करायची आणि जादू पण करायची. जादू तुम्ही करणार आहे, मी काहीच करणार नाही. ओके, पण डान्स थांबला नाही पाहिजे. ओके, डान्स कंटिन्यू करायचा. मी थांबलो तरी चालेल, कारण मी जादू करणार आहे. ओके, चालेल, रेडी? बघूयात आपण दोन्ही ग्रुपपैकी कोण सुंदरपैकी डान्स करतोय आणि यांच्या डान्ससाठी आपल्या सगळ्यांच्या जोरात मोठ्या आवाजात जरा टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर बड्डेमध्ये जे काही कार्यक्रम झाला त्याचे मी थोडे क्लिप्स ॲड केले होते, तुम्ही बघू शकता. आणि ही आहे माझ्या फ्रेंडची मुलगी, खूप छान आहे, क्यूट आहे. तर केक पण आला होता आणि खूप छान त्यांनी केक बनवून दिला होता. तर केकची थीम होती स्नो व्हाईट आणि त्यांनी असं खूप वेळ असं नाही का असेंबल करून दिला आणि जसा केक पाहिजे होता एकदम तसा बनवून दिला. मला स्नो व्हाईट खूप आवडते आणि जो काही थीम होती त्याप्रमाणेच त्यांनी केक बनवला होता. आणि जे काही छोटे छोटे केकवरचे कॅरेक्टर्स होते ते पण त्यांनी एकदम प्रॉपर असं चॉकलेटमध्येच बनवले होते. मला तर केक खूप आवडला आणि सगळ्यांनाच केक खूप आवडला होता. आणि आरवला तर काही कळत नाही केकमधलं, पण त्याला पण खूप छान वाटत होतं बघून. तर खूप छान झाला होता केक पण. आणि परत त्याच्यानंतर मग केक कटिंग करायचा होता. हे बघू शकता केक किती छान आहे. तर मला खूप आवडला आहे केक. आणि त्याच्यानंतर मग परत बड्डेला सुरुवात होणार होती. तर सगळ्यांनी आरवला असं ओवाळून वगैरे घेतलं आणि मी काय त्याचा व्हिडिओ घेऊ शकले नाही, कारण की फोन माझ्याकडे नव्हता. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता आरव तर खूप रडत होता मध्ये मध्ये, तरी पण सगळ्यांनी असं त्याला ओवाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर बड्डेला आता आम्ही केक कट करून घेतला, कारण की उशीर होत होता, नंतर जेवायचं पण होतं आणि त्याच्यामुळे पटकन असं केक कट करून घेतला. खूप छान असं फटाके वगैरे वाजवले त्याच्यानंतर केक कटिंग झाल्यावरती आणि खूप मज्जा आली आरवला पण. आरवने पण खूप एन्जॉय केलं. आरवला पहिल्या बड्डेला काही कळत नव्हतं, पण या बड्डेला सगळं कळत होतं, त्याच्यामुळे तो खूप खुश होता.
<laughs>